हा 350.
हे बेसन वगैरे चपला आहेत.
रॉयल बोल.
हे बघा, राजस्थानी.
बिया बाहेर येणारे ग्लासमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे डोंबिवली आगरी महोत्सवमध्ये, जिथे आगरी समाजातील पारंपरिक कला, लोकनृत्य आणि खाद्यपदार्थ पाहायला मिळतील. किती हो तिकीट? 30 रुपये पर पर्सन तिकीट आहे. तर चला पाहूया या रंगीन उत्सवातील खास क्षण आणि संस्कृती. आगरी महोत्सवाची सुरुवात आज 12 डिसेंबरपासून झाली असून हा 19 डिसेंबरपर्यंत असणार आहे. आज पहिलाच दिवस, जास्त गर्दी नाही.
भावासंदर्भाने त्यांच्या जीवनात असे आदरणीय हरिभक्त परायण पाटील उपस्थित महाराजांचा किती संपर्क, जीवनात काय काय परिणाम आहे, सद्गुरू सावळाराम महाराजांचं काम.
देवी किल्ला आहेत वगैरे, काम चालू दिसतं त्यांचं. महाराज.
बिया डाळिंबात येतात. याच्या डाळिंबाच्या बिया बाहेर येणारे, ग्लासमध्ये ज्यूस येणारे. डाळिंबाची बी वगैरे कट होणार नाही, ज्यूस कडू येणार. क्लिनिंगसाठी ओपन करा, दोन पार्ट्स बाहेर येतील, दोन पार्ट्स बाहेर काढा. हे 850, ऑफर प्राइस 600 रुपये सर, 600.
प्राइस? तर मंडळी, इथे प्रत्येक गोष्टी स्टॉल लावलेले आहेत. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता, काही बघू शकता. ते लोणचं वगैरे. ट्रेंडिंग वाला कितने का भाई? 300. 300, 300 रुपयाला.
त्यांचे मार्गाने चालत असताना आम्ही जी शेड वाहतो. धन्यवाद. धन्यवाद हनुमान महाराज.
तिकडं मेन स्टेज आहे तो, तिथे डान्स वगैरे वगैरे तिथे होतो आणि साईडला स्टॉल्स आहेत.
महाराजांचं काम आणि त्याचा समाजावर झालेला परिणाम त्यांच्या अंतःकरणामध्ये काही भावना आहे.
इसमें एक भी बीज नहीं कट होता इसमें.
तेल काढायचं फक्त. आपण बाजारातून घेतो प्लास्टिकचं, ते 3 दिवस वापरतो, चौथ्या दिवशी फेकून देतो.
जैसे बनाना आपको इसमें अनार सबसे ज्यादा बीज होता है अनार में. इसमें अनार का बीज बाहर आ जाएगा, ग्लास में जूस आ जाएगा.
हे तसं नाही येणार याचं. हे स्टेनलेस स्टील आहे.
अनार का बीज वगैरह इसमें कट नहीं होगा, जूस कड़वा.
हे मेड इन इंडियाचं प्रोडक्ट आहे, टिळक कंपनीचं. याला काय आहे, असं वरती उचलायचं, खाली सोडायचं, वरती उचलायचं, खाली सोडायचं.
ये 850, ऑफर प्राइस 600 रुपये.
कोणत्याही स्टीलच्या डब्यामध्ये असो, प्लास्टिकच्या डब्यामध्ये असो, याला डायरेक्ट असं टाकायचं,
भाजीपाला बनेल पालक, लौकी, पुदीना, कैरेट, बीटरूट, आवड़ा, दुधी भोपळा, कारले, टोमैटो, मेथी, ऑल फ्रूट्स, ऑल वेजिटेबल एक ही मशीन में बनता है.
असं टाकायचं. लहानपासून तर मोठ्यापर्यंत कोणी याला वापरू शकतो.
अफरोट चल रही.
एकदम इझी आहे.
प्राइस किती आहे याची?
प्राइस फक्त 150 रुपये. 3 ते 4 वर्ष याला बघायचं काम आहे.
150 रुपयाला आहे. ठीक आहे. इथे काय आहेत? किचन्स आहेत. कितीला आहे भैया? 100 रुपयाला. बघू शकता.
चालायचा ब्लॉक करता आम्ही.
हे आपलं
गावच्या गोष्टी असं फडके रोडला दुकान आहे.
आणि महाराज एवढे रंगले त्या
ओके.
आपल्याकडे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जे जे फेमस आहे ते सगळं मिळतं.
कीर्तनामध्ये की वामन बाबा खुश झाले त्यांच्यावर आणि अनेक शिष्यामध्ये आणि ते एक नंबरचे शिष्य अनुग्रहित झाले.
त्याच्यामध्ये कोकणातल्या वस्तू आहेत, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर.
अनुग्रहित झाल्यानंतर आपल्याला मिळालेला प्रसाद जगाला मिळाला पाहिजे आणि म्हणून सेवितो हा रस वाटितो आणि का
आता सगळं कोकणी मेवा आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणा लाडू, शेव लाडू, मालवणी खाजा आहे,
आमरस
घ्यावी
कोकम सरबत
आहे.
ओकुनिका रानभरी.
आहे, अस्सल आमरस आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडे.
माझ्या समाजाचं काय माझा समाज जो विखुरलेला, अशिक्षित आहे, दुर्लक्षित आहे, तो समाज शिकला पाहिजे, सुशिक्षित झाला पाहिजे आणि
आपल्याकडे दिवाळीचा फराळ वर्षभर असतो. पापड, लोणची, चटण्या सगळे आयटम असतात.
यांची प्राइस काय फिक्स आहे की कसं म्हणजे की वेगवेगळे?
योग्य विचारात योग्य मार्गात आला पाहिजे.
प्राइस फिक्स आहे त्याची.
फिक्स रेट आहेत आपल्याकडे.
अतोनात प्रयत्न केले, म्हणजे आपल्या संपूर्ण
आपलं दुकान आहे फडके रोडला. एक इथे जो भाव आहे तोच तिकडे आहे.
तिकडेच आहे. आणि आता
ओके
एकच रेट
आपल्याकडे हे चालू आहे,
जीवनावर तुळशीपत्र ठेवला
मालवणी खाजा एक
ऑफर चालू आहे.
आणि
नंबर आहे.
ओके
समाजाकरता कार्य केलं.
7,000च्या खरेदीवरती जर तुम्ही
मालवणी खाजा.
एकदा मलाही माहित होतं, पण गजानन महाराजांच्या तोंडून मी ऐकलं होतं,
खरेदी केली तर तुम्हाला लक्ष्मीची चांदीची ओरिजिनल मूर्ती भेटणार सोन्याची.
ओके ओके.
त्यांची भेट झाली रामदास महाराज मनसुख मुंबईला.
आणि जर 3,000ची खरेदी केली तर 3,000च्या खरेदीवरती एक चांदीचं आणि ह्याचं एक फ्रेम भेटेल, मूर्तीची फ्रेम भेटेल एक आतमध्ये.
तर मुंबईला भेट झाल्यानंतर त्या मनसुख महाराजांनी त्यांना प्रश्न विचारला, आपण कुठले? तो गुरु तो आगरी
चालेल चालेल, धन्यवाद. तर तुम्ही येणार असेल तर नक्की विजिट करा इथे पण.
भाग आपण सांगितलं पाहिजे. तर त्यांची एवढी दोस्ती झाली की मनसुख महाराज आणि त्यांना त्या पंडिताशी बोलले, मी अपयशी ठरलो की सावळाराम बाबांचे सदस्य पण तिथे आणि नाटकदा, पण त्यांनी त्या कीर्तनामध्ये असे बोलले होते की सावळाराम बाबांनी जो परिवर्तन केलं जमला नाही.
काय लहान मुलांचे आहे की काय? ओके, इथे लहान मुलांचे खेळणे वगैरे आहेत आणि ते लेडीजचं आहे. हे बघू शकता
आगरी मालकरी होणं हे फार मोठं आणि धोक्याचं.
चाय वगैरे इथे.
आगरी मालकरी व्हायचं असेल तर बरेच पराकाष्ठा करावी लागतात, पण सावळाराम बाबांनी आगरी मालकरी वारकरी शोधायचा
स्पेशल 1 किलो MRP 620 आहे, आपल्याला 550 येणार आणि प्लस 1 किलो साखर फ्री आहे.
आणि यांचीच मार्केटिंग टीम आहे साईडला आहे.
असला तर कीर्तन काय, वारकरी शोधायचा असेल तर मंदिर असेल तिथे कीर्तन, आणि देव शोधायचा असेल
फ्रीमध्ये तुम्ही चाय टेस्ट करू शकता त्यांचा. ठीक आहे.
बघा, नाचणीचे, गव्हाचे, गहू खोबऱ्याचे बिस्किट.
भूमिका तुम्हाला म्हणता आली, भूमिका फिट असली पाहिजे, जसा
काय आहे ते बिस्किट्स आहेत का वगैरे?
हा, नाचणीचे.
पायात असली पाहिजे बिल्डिंग बांधताना तशी
ओके, हे
नाचणीचे बिस्किट्स आहेत,
भूमिका फिट असली पाहिजे.
नाचणीचे.
गहू खोबऱ्याचं बिस्किट आहे, गव्हाचं बिस्किट आहे, गहू, तूप, गूळ.
अशा प्रकारचा अनुग्रह आणि त्यांनी माझ्यावर केला. फार मोठा आणि मोलाचं काम या समाजात, नुसता कीर्तनकारच राहिली नाही,
हे नमकीन बिस्किट आहे, पण गव्हाचंच आहे.
आणि प्राइस वगैरे काय यांची?
माझा समाज शिकला पाहिजे, माझा समाज टिकला पाहिजे, याकरता
60ला एक, 100ला दोन.
म्हणजे सगळ्यांची फिक्स प्राइस आहे?
प्रयत्न केले आणि म्हणून फार मोठ्या अशा दुर्गम
हा, 100ला दोन.
ओके, 60ला येते आणि 100ला 2.
भागामध्ये, ते स्वतः फार दुर्गम भाग होता अशा धोक्याच्या ठिकाणी आणि त्यांनी हायस्कूल उभारला आणि कीर्तनामध्ये ते असे बोलायचे, नुसती मुलांना शिकू नका, मुली पण शिकल्या पाहिजे, मुली शिकल्याशिवाय संस्कृती टिकणार नाही.
ओके, चांगलं क्रंची वगैरे आहेत. तर तुम्ही इथे येणार असेल तर भेट द्या इथे पण.
आणि एवढा मोठा आणि भरगच्च वाढला.
इथे पण बॅग्स वगैरे.
आज ज्यांच्या प्रसादाने निर्माण झाले आपले वारिंगे महाराज असतील,
हा मुखवास आहे. म्हणजे अपचन,
कशासाठी?
विचार देतात.
गॅस वगैरे अपचन होतं ना, त्यासाठी असतो.
सारखे पडलेले अशिक्षित माणसं
ओके,
हा, टेस्ट करा.
सुद्धा व्यासपीठावर माईकमध्ये बोलू शकतात आणि म्हणून त्यांचं मुलं आज डोंबिवलीची ओळख आहे.
ही पावडर आहे, सीडलेस असते, आवळ्यापासून तयार.
एक सांगू,
ते कशासाठी?
ही म्हणजे डायजेशन किंवा मग हा पोटाच्या विकारांसाठी आणि हा प्युअर आवळ्याचा ज्यूस असतो.
ज्ञानेश्वर महाराजांच्या मुलं आळंदीची ओळख आहे, तुकोबांच्या मुलं देहूची ओळख आहे, नाथबाबांच्या मुलं
हे आमच्या फार्मच्या बनारसी आवळ्यापासून आम्ही तयार करतो.
ओके, आणि प्राइस?
पैठणची ओळख आहे आणि सावळाराम बाबांच्या मुलं या डोंबिवलीची ओळख आहे.
याच्यापासूनच तयार केलेला रस असतो इथे पिण्यासाठी.
ओके, आणि प्राइस किती यांची?
असे विचार देणारे सावळाराम बाबा एका काळी हा समाज मासे काय
हा 150ला अर्धा लिटर, 250ला 1 लिटर.
इथे स्नॅक्स वगैरे विकतात.
स्मारक या ठिकाणी फार उत्तम
यांचे इथे मसाले आहेत, प्रत्येक टाईपचे मसाले.
हे मसाले स्पेशल घरगुती आहेत, घरी बनवलेले आहेत.
हा.
त्याच्यामध्ये स्पेशल आगरी मसाला आहे, मालवणी मसाला आहे, गरम मसाला आहे, गोडा मसाला आहे. पूर्णपणे चुलीवर आणि तेलावर भाजून बनवलेले मसाले आहेत.
ओके, घरगुती मसाले. आणि प्राइस काय यांची?
100 ग्रॅमचे 70 रुपये, 1 किलो घेतं तर 600 रुपये.
सगळ्यांचे सेम आहे की कसं?
अलग अलग प्राईस आहे.
हा, म्हणजे प्रत्येक मसाल्यावर तुमची प्राइस असेल. परफ्यूम वगैरे, हे जत्रेचे स्पेशल आपले मिठाई वगैरे सगळीकडे असते अशीच मिठाई.
आठवत राहतात, ते सुरुवातीला आठवले पाहिजे. यासाठी सद्गुरु कृपा असावी.
हा 700 रुपयाला.
400 रुपयाला आहे तो.
हा 700, हा 350, हा 450, हे 600 रुपये, हा 400 रुपये, हा 400 रुपये, हा 400 रुपये.
ओके, आणि पाटा वगैरे खाली आहे. पाटा कितीला आहे तो?
पाटा 1200, 800.
काय भाव आहे?
जीवनाचं सौभाग्य. तसं महोत्सवाला 21व्या वर्षी सद्गुरू सावळाराम महाराजांचे जीवन चरित्रावर प्रकाश टाकणं वाटणं हे सौभाग्याचं लक्षण आहे.
शोचे प्लांट्स आहेत ना? हे ओरिजिनल आहेत की ओरिजिनल आहेत? बघू शकता तुम्ही.
म्हणून महोत्सवाला धन्यवाद द्यावे.
हे इथे ज्यूस वगैरे, फास्ट फूड वगैरे आहेत, हे पण बघू शकता. बघा, राजस्थानी फूड वगैरे इथे आणि पकोडा, कचोरी वगैरे बघू शकता. क्या है? आलू पनीर टिक्की चाट, राजस्थानी स्पेशल बघू शकता. आणि इकडे ज्यूस वगैरे, मसाला पापड वगैरे आणि चायनीज फूड. हे चायनीज फूड्स. दाबेली वगैरे कितीला आहे? 30 रुपीज. मंचुरियन वगैरे प्राइस सांगा. 50-50 रुपये में मिल जाएगा पूरा. स्पायरल पोटॅटोज वगैरे कितने काय स्पायरल? 100 रुपयाला. मोमोज वगैरे पण भेटतील. चांगला स्टॉल आहे यांचे पण. इथे काय काय स्पेशल आहे तुमचं? पावभाजी वगैरे?
स्पेशल मध्ये प्लॅटर आहे, त्याच्यामध्ये सर्व येणार. पिझ्झा पॉकेट येणार, मोमोज येणार, नगेट्स येणार, फ्राईज येणार.
ओके, आणि काय प्राइस काय असेल त्याची?
प्लॅटर आपल्या 150 रुपीजला आहे. वडापाव 25 पासून स्टार्ट होते, प्राइस 75 पासून स्टार्ट आहे, 70, 80, 90. Peri peri चीज हे 50 रुपीजला आहे.
okay. कॉर्न चाट.
हे पॉकेट पिझ्झा आहे, पॉकेट पिझ्झा 120 रुपीजला आहे. हे 70, 80, 90 वेगवेगळे फ्लेवर आहे त्याच्यामध्ये आणि हे 80 रुपीजला आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. हे बेसन वगैरे आणि पुरणपोळी वगैरे. आणि इकडे अम्युजमेंट पार्क बघू शकता. गेल्या वर्षी आम्ही याच्यात बसलेलो. सध्या आता गर्दी नाहीये. बघू आता कुठेतरी बसू आपण. प्राइस काय आहे तिकीट का? प्राइस काय? 100 रुपये, 100 रुपये. द्या 6 तिकीट द्या. हे 6 तिकीट. चला चला ना आतमध्ये. तर गाईज, आता आम्ही याच्यात चाललोय.
आताच घाबरायला लागली.
बस इथं. काय आता याच्यात बसलो आम्ही. रिव्हर्स गिअर टाकला वाटतं.
ही बघ, आताच घाबरायला लागली.
अजून तर चालू नाही झाला. एक राऊंड नाही का? चला आता होडी होडी वगैरे किंवा आकाश पालना.
किधर नाही रे?
किधर? आकाश पालना. चला ना मग, काढू चल ना. काय, हा आकाश पालना तिकीट 150 रुपये आहे, पण आम्ही जुगाड करून 120 रुपयाचा केलेला आहे. काय आपले पब्लिक बसते आपल्यासोबत, जयेश आणि आसू.
आता का ना नंतर व्हिडिओ.
जिरली जिरली आमची जिरली. बसा इथं दादा. काय झाले आमची मजा बसून. इथं खायला परत फूड सेक्शन आहे, खायला बसले सर्व. आणि इकडे फास्ट फूड, स्प्रिंग रोल्स. हे काय चॉकलेट पान का? चॉकलेट पान 40 रुपयाला आणि हे नॉर्मल पान पण 40लाच आहे. होऊ शकता पान, चॉकलेट पान.
काहीतरी खाऊनच जा लागत. चला, जिंकली आता.
हा दिले 120. बघू कसं लागतंय आता. पानाच्या वरती चॉकलेट लावलंय फक्त, बाकी सगळं सेम आहे. येस तुला. अरे ते दात जेब हे करायचे.
अरे हे बघ, म्हणून वाटला.
आणि आपल्याला कार भारी आहे. हे लहानपणाच्या.
ही साईची स्टेशनरी.
हवा घालायचं ते. चला पुढे. कितने का है भैया? 250 फिक्स प्राइस सबका. काय टाक ना खिशात.
ओ भाई.
काय नाही बॅगमध्ये. भैया, कितने का है? प्राइस बताओ ना उसका, वो उसमें.
किसका भाई, बोलो ना.
ये ब्लॅक वाला.
वो 150 में तीन आएगा भाई, तीन.
150 में तीन.
ये 100 का है, ये 120, ये 250, ये 300, उसमें 200.
कितना? ओके, काय 50 रुपीजला आहे, काय 100.
कोणासाठी घेऊ पण?
आणि हे बघा, चांगलं आहे.
जाऊ दे, नको चल.
इथे पण स्टेशनरी, स्टेशनरी, सगळीकडे स्टेशनरी. भाई, कितने का है? सब फिक्स है क्या कुछ? 50 का? कुछ भी 50 का.
हे आजपर्यंत मी सॉल्व नाही करू शकतो.
ही गाडी का?
तू करू शकतो का भाई?
नाही भाई, मला येतच नाही ते. आपण एवढं एवढं डोकं नाही आपल्याला.
पण आता सॉल्व केलं बघा.
तर काही अशा प्रकारे आपला पहिला दिवस होता, संपला चांगल्या प्रकारे. आज जास्त गर्दी नव्हती, शुक्रवार होता म्हणून.
पण यावेळेस लय फी वाढली काय आहे तुमचं म्हणणं? या.